दहशतवादी प्रकरणी Thane जिल्ह्यातील पडघ्यात एटीएस दाखल, साकीब नाचनच्या घरावर छापा घातल्याची माहिती. ठाण्यातून अटक केलेल्या पाक गुप्तहेर रवी वर्माला आज कोर्टामध्ये हजर करणार, पोलीस कोठडी वाढवून घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरसकट लाभ देणं चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. सरकारी नोकरी, कार आणि अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या कागदपत्रांची होणार तपासणी. Raigad मध्ये सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावले यांच्यामध्ये नॅपकिन वॉर, नकलांना भीत नाही, गोगावले यांची प्रतिक्रिया. पालकमंत्री पदाचा वाद वाढण्याची शक्यता. हिंदी लाडकी बहीण या वक्तव्याचा आणि भाषणाचा विपर्यास केला, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भूमिका. मराठीसाठी आग्रहीच असल्याचं केलं स्पष्ट. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात नर्सच्या नियुक्तीपत्रांसाठी वीस लाख घेतल्याचा आरोप, दोन हजार अठरा पासून खोट्या नियुक्तीपत्रांच्या माध्यमातून गैरप्रकार सुरू. देशातील कोरोना रुग्णांची संख्या चार हजारांच्या घरात, कोल्हापूरमध्ये बहात्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू, काळजी घेण्याचं आवाहन. सीएनजीच्या दरात पुन्हा वाढ, प्रति किलो पन्नास पैशांनी महागला. मागच्या सहा महिन्यात चौथ्यांदा सीएनजीच्या दरात वाढ, रिक्षा भाडेवाढीचीही शक्यता. मे महिन्यातच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला मान्सून रखडला, दहा जूनपर्यंत पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज. तर पेरणीची घाई करू नका, शेतकऱ्यांना कृषी विभागाचं आवाहन. संत गजानन महाराजांची पालखी शेगावहून पंढरपूरकडे मार्गस्थ, सातशे वारकरी तेहतीस दिवसांचा करणार पायी प्रवास. मुंबईवर दणदणीत विजय मिळवत तब्बल अकरा वर्षानंतर पंजाबची I P एलच्या फायनलमध्ये धडक. कर्णधार श्रेयस अय्यरचं अर्धशतक. उद्या आरसीबी विरुद्ध पंजाब किंग्स फायनल होणार.